वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरालाही स्वर्ग बनवायचं असेल तर पूर्व दिशेला महत्त्व द्यावं असं म्हणतात. याचबरोबर वास्तूंच्या नियमाकडेही विशेष लक्ष दिलं असता आपल्याला सकारात्मक परिणाम मिळतात. चला तर मग आज आपण वास्तुशास्त्रात पूर्व दिशेचं महत्त्व काय आहे आणि पूर्व दिशेला कोणत्या गोष्टी असाव्यात याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. vastushastra हे खरं तर दिशांचं शास्त्र आहे. वास्तविक प्रत्येक दिशेचं स्वतःचं महत्त्व आहे. शिवाय प्रत्येक दिशेमध्ये ऊर्जाही असते. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रात 10 दिशांचं वर्णन आढळतं. प्रत्येक दिशेचं स्वतःचं महत्त्व असलं तरी पूर्व दिशेकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे असं सांगितलं जातं. कारण सूर्य देखील पूर्वेकडे उगवतो, म्हणून पूर्वेचा देव सूर्यदेव मानला जातो. ही दिशा आपल्याला ज्ञान, सामर्थ्य, बुद्धिमत्ता आणि जीवनातील यश प्रदान करते असं म्हणतात. याचबरोबर vastushastra हा भगवान विश्वकर्मा यांचा धर्मग्रंथ असल्याचं सांगितलं जातं. भगवान विश्वकर्माजी हे कारागिरी आणि वास्तुशास्त्रासह इतर शास्त्राचे जनकही आहेत. देवी देवतांचे महाल तयार करणं आणि त्यांच्यासाठी विविध प्रकारची आकर्षक निवासस्थानं निर्माण करणं हे भगवान श्री विश्वकर्मांचे कार्य आहे. भगवान श्री विश्वकर्मांनी देवांच्या बांधलेल्या राजवाड्यांमध्ये सदैव सुखसमृद्धी लाभली आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे वास्तुशास्त्राचं ज्ञान. भगवान विश्वकर्मा यांच्या मते 100% सकारात्मक घर अशक्य आहे. प्रत्येक जागेमध्ये असा काही बिंदू असतो ज्याचा काही ना काही नकारात्मक प्रभाव पडतो. नकारात्मक परिणाम मोठ्या प्रमाणावर झाला तर त्याचा आपल्या जीवनावरही परिणाम होऊ शकतो आणि आपल्याला हानी होऊ शकते. म्हणून वास्तूच्या नियमांकडे विशेष लक्ष द्यावं असं सांगितलं जातं. या नकारात्मक प्रभावाचा सामना करण्यासाठी भगवान विश्वकर्मांनी काही उपाय सांगितले जे आपल्या समस्यांना कोणताही त्रास न होता सोडवू शकतात. कोणतीही वास्तू जेव्हा बांधायची असते तेव्हा वास्तूच्या नियमांकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला सकारात्मक परिणाम मिळतील. मात्र हे शक्य नसेल तर निदान दिवसाची सुरुवात पूर्वेकडून करावी असं सांगितलं जातं. जर आपलं घर पूर्व दिशेला असेल तर उत्तम. शिवाय या दिशेला बाल्कनी किंवा अंगण असेल तर येथे काही वेळ पूर्वेकडे तोंड करून बसण्याचा प्रयत्न करावा. अशा प्रकारे पूर्व दिशेला दिवसाची सुरुवात करणं शुभ मानलं जातं. याशिवाय पूर्व दिशेला योग करणंही फायदेशीर ठरतं. वास्तविकता पूर्व ही एक दिशा आहे जिथे आपल्या शरीराची ऊर्जा प्रवाहित केली जाते. शिवाय पूर्व दिशा म्हणजे सूर्यदेवाची दिशा. सूर्यदेव आणि चंद्रदेव पूर्व दिशेला उगवतात. सूर्यदेवाला लाल रंग आवडतो, परंतु वास्तुशास्त्रात पूर्व दिशेला पित्त वर्णन म्हटलंय, म्हणून पिवळ्या रंगाची दिशा आहे आणि पूर्व दिशेला लाल किंवा पिवळ्या रंगाचे गडद पडदे आपल्या घरासाठी शुभ मानले जातात. घरात सुखसमृद्धी येते आणि अशातच घरात राहणारे लोकही नेहमी महत्त्वाकांक्षी राहतात. याचं कारण म्हणजे पूर्वेकडून येणारा सूर्यदेवाचा प्रकाश आणि त्यांची ऊर्जा. सूर्य आणि चंद्र पूर्वेला उगवणं हे जे निरंतर प्रगतीचं प्रतीक आहे आणि जे काही उगवले आहे ते मावळते हेही ज्ञान देतं. याचबरोबर जड वस्तू पूर्व दिशेला ठेवू नये, निरुपयोगी वस्तू ठेवू नयेत. पूर्वेकडे जागा शक्य तितकी वाढवावी. जर काही भंगार वस्तू पूर्व दिशेला ठेवल्या असतील तर त्याही या दिशेकडून काढून टाकाव्या.
कारण हे या दिशेच्या देवताचा अपमान केल्यासारखं आहे असं vastushastra सांगतं. शिवाय पूर्व दिशेला शौचालय वगैरे बांधलं तर ते जीवनात प्रगतीच्या मार्गात अडथळे निर्माण करतात असंही म्हणतात. पूर्वेकडील जागा सपाट किंवा किंचित उतार असलेली असावी. पूर्वेकडील जागा उंच नसावी, कारण त्यामुळे येणारा सूर्यप्रकाश अडतो आणि आर्थिक नुकसान होतं असं म्हणतात. याचबरोबर पूर्व दिशेला अशी जास्त झाडे नसावी ज्याची सावली घरावर पडेल, कारण ते स्वतःच नकारात्मक प्रभाव देतात आणि मन दुःखानं भरतं. त्याच्यामुळे निद्रानाश आणि तणावासारख्या समस्याही उद्भवतात. याचबरोबर पूर्व दिशेला जागा शक्य तितकी स्वच्छ ठेवावी. घराचा दरवाजा पूर्व दिशेला नसेल तर खोलीच्या खिडक्या या दिशेकडे नक्कीच असाव्यात. पूर्व दिशेला खिडक्या असतील तर ज्यामुळे सूर्यप्रकाश खोलीत प्रवेश करेल आणि घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडण्यास मदत मिळेल. याचबरोबर घराच्या पूर्व दिशेला तुळशी अशा सुगंधी वनस्पती ठेवाव्यात, जे खूप शुभ मानलं जातं. ही सुगंधी झाडे आपल्या घराला सुगंध तर देतातच, शिवाय घरात सकारात्मक ऊर्जाही आणतात. विशेषतः जर आपण रोपांची जोडी ठेवली तर त्याचे आपल्याला अतिरिक्त फायदे मिळतात असंही सांगितलं जातं. शिवाय काही कारणास्तव घरामध्ये औषधी आणि जडीबुटी ठेवल्यास पूर्व दिशेला ठेवणं चांगलं मानलं जातं. वास्तविकता जेव्हा या औषधी वनस्पती पूर्व दिशेला ठेवल्या जातात तेव्हा ते अधिक सकारात्मकता प्रदान करतात. एवढंच नाही तर त्याचं सेवन केल्यानंही अधिक फायदे मिळतात. शिवाय घराच्या पूर्वाभिमुख भिंतीवर एखादे पेंटिंग्स किंवा पोस्टर लावावे, ज्यामध्ये उगवत्या सूर्याचं चित्र असेल किंवा सूर्य काही अंतरावर मावळत असेल, असे चित्र खूप चांगले मानले जातात. हे केवळ घरात सकारात्मकता आणत नाही तर मुलांच्या विकासात आणि करिअरच्या वाढीसाठीही खूप उपयुक्त ठरतं. याही व्यतिरिक्त पूर्व दिशेचं महत्त्व असं की मुलांच्या अभ्यासाचे टेबल या दिशेला ठेवणं योग्य आणि फायदेशीर मानलं जातं. अशा वेळी अभ्यास करताना मुलांचं तोंड पूर्वेकडील दिशेला यावं अशा प्रकारे टेबलाची मांडणी करावी. यामुळे मुलांचं ज्ञान आणि बुद्धिमत्ताही वाढते. इतकंच नाही तर मुलांना नवनवीन कल्पनाही सुचतात, त्यामुळे मुलांना त्यांच्या अभ्यासात मदत मिळते. याही व्यतिरिक्त आपल्या घराच्या खिडक्या आणि दरवाजाबद्दल पूर्व दिशा ही खास मानली जाते. आपलं घर कोणत्याही दिशेला असलं तरी पूर्व दिशेला खिडकी किंवा दरवाजा बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करावा, कारण असं केल्यानं आपल्या घरात सकारात्मकता पसरते. मुलांचं ज्ञान, सामर्थ्य आणि बुद्धिमत्ता वाढण्यासही उपयुक्त ठरतं. शिवाय पहाटेच्या वेळी घरातील सदस्यांनी या खिडकीतून किंवा दरवाजातून येणाऱ्या प्रकाशाचा आणि थंड वाऱ्याचा फायदा घ्यावा. यामुळे आपल्या जीवनात सकारात्मकता संचारते. याचबरोबर पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या व्यतिरिक्त आणखी 6 दिशा आहेत ज्या पुढीलप्रमाणे आहेत. त्यात उत्तर पश्चिम, उत्तर पूर्व, दक्षिण पूर्व, दक्षिण पश्चिम, दक्षिण पूर्व, उत्तर दक्षिण.
या दिशा दोन दिशा मिळून एक दिशा तयार होत असते. त्यांच्यामध्ये वेगवेगळे कोन तयार होत असतात. जसे की नैऋत्य कोपरा उत्तर पश्चिमेच्या मध्यभागी येतो, उत्तर पूर्व कोपरा उत्तर पूर्वेच्या मध्यभागी येतो, दक्षिण पूर्व कोपरा हा आग्नेय आणि पूर्वेच्या मध्यभागी येतो, दक्षिण पश्चिम कोपरा हा दक्षिण पश्चिम याच्या मध्यभागी येतो. वास्तुशास्त्रानुसार देव, ग्रह आणि या 10ही दिशांचं महत्त्व सांगण्यात आलंय. ईशान्य दिशा ही उत्तर आणि पूर्व दिशेच्या मधली जागा असते. या दिशेची देवता भगवान शिव आहेत. त्याचवेळी या दिशेचा शासक ग्रह गुरु आहे. वास्तुशास्त्रानुसार या दिशेला खिडक्या किंवा दरवाजे असणं खूप शुभ मानलं जातं आणि पूजेसाठी देखील हे ठिकाण उत्तम मानलं जातं. याचबरोबर पूर्व दिशा, पूर्व दिशेचे दिक्पाल इंद्रदेव आहे. तसेच या दिशेचा अधिपती ग्रह सूर्यदेव आहे. पूर्वजांचंही या दिशेला वास्तव्य आहे. याच कारणासाठी पूर्व ही दिशा खुली ठेवावी असं वास्तुशास्त्रात सांगितलंय. या दिशेला पायऱ्या देखील बांधू नयेत. अशाच प्रकारे बाकी सर्व दिशांचंही महत्त्व आहे. शिवाय घरातील ऊर्ध्वगामी दिशा आणखीच महत्त्वाची ठरते. आकाशाच्या दिशेला ऊर्ध्वगामी दिशा म्हणतात. या दिशेचे स्वामी ब्रह्मदेव आहे. या दिशेला कोणतेही शासक ग्रह नाहीत. मात्र या दिशेला तोंड करून केलेल्या प्रार्थना नेहमीच पूर्ण होतात असं वास्तुशास्त्र सांगतं. तर अशा प्रकारे प्रत्येक वास्तूमधील दिशांचं महत्त्व, त्याची नावे आणि त्याच्या देवतांशी संबंधित माहिती अशा प्रकारे वास्तुशास्त्रानुसार सांगितली जाते आणि त्याचं अनन्यसाधारण महत्त्वही सांगितलं जातं. तर अशा प्रकारे आपल्या घरालाही स्वर्ग बनवायचं असेल तर वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेचं महत्त्व काय आहे, याही व्यतिरिक्त बाकी सर्व दिशांचं महत्त्व काय आहे या संबंधित सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेतली. याचबरोबर वास्तुशास्त्रात पूर्व दिशेचं महत्त्व काय आहे आणि पूर्व दिशेला कोणत्या गोष्टी असाव्यात याबद्दलही आपण बरीच माहिती जाणून घेतली. याही व्यतिरिक्त वास्तुशास्त्रानुसार आणखी कोणत्या दिशेचं महत्त्व तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.